The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मागील तीन आठवड्यापासून सातत्यानं चर्चेत असलेले अजित पवारांच्या पक्षाचे नेते धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असलेला वाल्मिकी कराड मंगळवारी सीआयडीच्या कार्यालयात शरण आले आहेत. यानंतर त्यांना ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही करणार असल्याची माहिती सीआयडीतील सूत्रांनी दिली. वाल्मिकी मंगळवारी शरण येणार असल्याची चर्चा सुरू झाली, त्यामुळं सकाळपासूनच सीआयडीच्या कार्यालयासमोर गर्दी झाली होती. देशमुख हत्या प्रकरणामध्ये बीडमध्ये जवळपास सीआयडीच्या नऊ टीम कार्यरत आहेत. या टीममध्ये सुमारे दीडशेहून अधिक सीआयडीचे अधिकारी कर्मचारी कार्यरत आहेत. या सर्व टीमनं सुमारे शंभरहून अधिक लोकांची या प्रकरणामध्ये आतापर्यंत चौकशी केली आहे. वाल्मिकीवर सीआयडीनं आपला दबाव वाढवण्यास सुरुवात केली आहे. वाल्मिकीनं व्हिडिओ प्रदर्शित करून आपण शरण येत असल्याची घोषणा केली आहे. मी वाल्मिकी कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झाली आहे. मला अटकपूर्व जामिनाचा अधिकार असताना सीआयडी ऑफिस पुणे पाषाण रोड येथे सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी आणि फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय द्वेषापोटी माझं नाव जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष येतील, मी त्यात दोषी दिसलो तर न्यायदेवता जी शिक्षा देईन ती भोगायला मी तयार आहे, असे वाल्मिकी यांनी म्हटलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.